नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झणझणीत असं ताकातलं पिठलं. त्यासाठी बघा मी ही 1.5 वाटी ताक घेतलेलं आहे आणि त्यासाठी साहित्य घेतलं आहे. हा एक कांदा चिरून, टोमॅटो, चिरलेली कोथिंबीर आणि ही मेथीची भाजी चिरलेली. तसंच हे 1 वाटी बेसन पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि लसूणचा हा ठेचा करून घेतलेला आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम होऊ द्यायची आणि नंतर गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यामध्ये टाकूया 1.5 पळी तेल. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यात टाकूया जिरे. जिरे छान असे तडतडलेले आहेत. आता टाकू कांदा. हा कांदा आपल्याला छान असा त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे छान. कांद्याचा कलर बदलला आहे, आपण टाकू याच्यात टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. गॅस आपला कमी केलेला आहे आणि हा कांदा आणि टोमॅटो चांगले मऊ होत आहेत तोपर्यंत आपण या ताकामध्ये हे जे आपलं बेसन पीठ होतं हे बेसन पीठ छान असं कालवून घेऊ. मस्त असं कालवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गाठी वगैरे नाही झाल्या पाहिजे. बघू शकता तुम्ही हे किती छान असं कालवून झालेलं आहे. याच्यामध्ये एकही गाठ झालेली नाही. थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं.
आता आपला कांदा आणि टोमॅटो छान असं मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकू हा हिरवी मिरची लसूणचा ठेचा. कांदा टोमॅटोमध्ये छान परतून घेऊ आपण ठेचा. थोडंसं मीठ टाकू. बघा आपण बेसन पिठामध्ये पण मगाशी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं बेतानंच मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त होणार नाही याची काळजी घेऊ. थोडीशी हळद मिक्स करू. आता याच्यात आपण जी मेथीची भाजी चिरून ठेवलेली होती ती टाकणार आहे. छान परतून घेऊ मेथीची भाजी पण. बघा कलर किती सुंदर दिसायला लागलाय आता. आणि आता या वेळेला आपण जे बेसन पीठ कालवलेलं आहे ताकामध्ये हे थोडंसं ढवळून घेऊ आणि हे आपण ह्या परतलेल्या साहित्यामध्ये कढईमध्ये हे टाकून घेऊ. छान मिक्स करूया.
साधारणतः आपण नेहमीच्या पद्धतीनं जे पिठलं करतो त्याच्यापेक्षा हे ताकातलं पिठलं हे एकदम छान होतं. कोथिंबीर टाकून घेऊ. याला एक छान अशी वेगळीच चव लागते. एक वेळेस या पद्धतीनं तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल हे. थोड्या वेळासाठी याच्यावर झाकण ठेवू आणि चांगली एक वाफ येऊ देऊया. याला छान अशी वाफ आलेली आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. हे आपण गरम गरम भाकरी किंवा भातासोबत खूप छान लागतं. तर अशा पद्धतीनं आपलं हे झणझणीत असं ताकातलं पिठलं तयार आहे, बघू शकता तुम्ही. तर माझा हा ताकातल्या पिठल्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.